धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी मार्गावरील वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणाऱ्या पुढील टप्प्यातल्या कामांची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रात्री केली. सध्या एच सी सी आणि एल अँड टी कंपनीच्या माध्यमातून हे जोडकाम सुरू असून त्यांचे पाच हजार कर्मचारी दिवसरात्र हे काम पूर्ण करत आहेत. हा जोडरस्ता बांधताना स्थानिक मच्छीमारांच्या विनंतीवरून दोन खांबांच्या मधलं अंतर साठ मीटरवरून वाढवून एकशे वीस मीटर करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला होता. त्यानुसार हे काम सुरू असून येत्या जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत हा सागरी मार्ग वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडून वाहतुकीसाठी खुला होईल असं सांगत मुंबईकरांचा प्रवास अधिक वेगवान होईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
कमिटमेंट दिली होती की जुलैमध्ये हा दुसरा जो काही सी लिंकला जोडणारा पोर्शन आहे तो देखील कंप्लीट होईल आणि त्याची पाहणी करायला मी आज आलो होतो. महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी सांगितलं होतं की जुलैमध्ये आम्ही हा दुसरा पोर्शन सी लिंकला जोडू आणि त्यामध्ये आज मला वाटतं ते कमिटमेंट आम्ही पूर्ण करू शकतो, कारण आजच्या कामाच्या वेगावरून. कारण आपण हा जो काही कोळीवाड्यातला साठ मीटरचा जो स्पॅन होता नेव्हिगेशनचा तो एकशे वीस मीटरचा केला, कारण कोळी बांधवांची, मच्छीमार बांधवांची मागणी होती. मला वाटतं फोर लेन, त्याच्यामधून जाण्यासाठी दोन लेन आणि येण्यासाठी दोन लेन जुलैमध्ये, जुलै एंड तक कंप्लीट हो जाएगा.
मुंबईतील पूर्व द्रुतगती महामार्ग आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावरील वाढती वाहतूक कोंडी पाहता त्यावर दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी मुंबई महानगरपालिका आणि वाहतूक पोलिसांनी मिळून यावर कृती आराखडा तयार करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते.